नमस्कार सर्वांना, तर Maylek या चॅनलवरती तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर गुड मॉर्निंग. सकाळ सकाळचे व्हिडिओ शूट करायला चालू केले होते. तर आंघोळ वगैरे करून झालती, तर चहा करायला मी चहा वगैरे पिऊन घेतला. नंतर मग आता जेवणाची तयारी करायची होती. तर आज आहे ना पितृपक्षाचं जेवण बनवणार होतं. तर आम्ही आहे ना हे मध्येच चालू केलं आहे. पहिला आम्हाला काही माहिती नव्हतं तिचं, त्यामुळं माहिती झाल्यावर जेवढं आपल्या हातानं होईल तेवढं त्या पद्धतीने आम्ही घरात करायला सुरुवात केली. तर त्यामुळे आहे ना डोक्यावरनं आंघोळ वगैरे करून घेतलं, निवद बनवायचं आहे म्हणून. तर नाश्त्यासाठी आहे ना इथं साबुदाण्याची खिचडी बनवणार होतो. तर खिचडी नेहमी बनवतो तशी नाही, तर ही खिचडी नाश्त्यासाठी रेग्युलर आम्ही असंच बनवतो. तर उपासासाठी बनवायची असेल तर ती वेगळी बनवतो. तर इथं आहे ना साबुदाणा काय नीट आला नव्हता ह्या टायमाला बाजारमध्ये, आणि मम्मी चालू केली ती ओरडायला, साबुदाणा काही नीट आला नाही, आता साबुदाणा काही नीट चांगला होणार नाही म्हणून. तर इथं पोळ्या करण्यासाठी ना डाळ शिजवून घ्यायला तो. तर डाळ आहे ना आधी भिजायला घातलेली मम्मीनं रात्री, आणि मग असं कुकरमध्ये एक शिट्टी काढून घेतली. साबुदाणा घालून घेणं ना शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून घेतलं. तर ह्यामध्ये फोडणीमध्ये ना कांदा, मिरची, बटाटा, कढीपत्ता, जिरं, मोहरी असं सर्व घालून आहे ना पहिला पूर्ण असं भाजून घेतलं. नंतर मग आहे ना साबुदाणा आणि शेंगदाणा कूट घालून मीठ साखर घालून असं मस्त असं हे फिरवून घेतले. साबुदाणा काय मस्त झाला, चवीला छान झाला होता, पण आहे की नाही चिकट झाला होता. तर इथे हे डाळ बी शिजवून घेण्यासाठी शी कुकरला टोपण लावलं. नंतर विराटला पण टिफिनमध्ये एक डब्यामध्ये खिचडी बांधून दिली आणि दुसऱ्या डब्यामध्ये आहे ना तिला चपाती आणि शेंगदाणा चटणीचं रोल बनवून दिलं होतं. तर तो गेला, जाता जाता अजून बांधून दिलं. नंतर मग त्याला आहे ना नाश्त्यासाठी तिला पण ना असं गाडी यायचं टायमिंग झालं होतं, तर तिला घेऊन चाललेले खायला घालायचं. बूट घालत घालत तो एक दोन तीन घास खाल्ला, तवर आहे ना गाडी आलीच त्याची. तर तिच्यासोबत खात खात मी पण एक घास खाऊन बघितला चांगलं झाले का, तर चवीला चांगलं झालं होतं, पण त्यात आहे ना साबुदाणा चिकट झाला होता. तर बूट घालत घालत तिला दोन तीन घास चारवलं, तवर आहे ना गाडी आली त्याची. गाडी आल्यामुळं तो लगेच निघून गेला. तर आमची स्वरा मॅडमची आता बूट घालायचंच चाललं होतं, ती आत गेली ती घरामध्ये, तर यायला उशीर झाला, बूट घालत बसली इथं. तर ही बारकी बघा आमची, मी पण शाळेला जाणार, मी पण शाळेला जाणार, रोज असं हे गु गुणगान गात असते. उद्या शाळेला चालली म्हणजे काय शाळेला जाते का नाही माहीत नाही, पण आता मात्र जाणार जाणार म्हणून मागं लागलेलं असते त्यांच्या. दोघं पण शाळेला गेलीत. ही आमची मॅडम चालूच होतं हिचं. तर नंतर मग ना आत आलो. आत आल्यावर ना डाळ असं मस्त शिजली होती, हरभरा डाळ. रात्री भिजवल्यामुळं डाळ आहे ना एका शिट्टीमध्ये लगेच छान शिजली डाळ. तर इथं आहे ना ते साबुदाणा आहे ना उरलेलं मी खाऊन घेतला. साबुदाणा खाऊन घेतला. नंतर मग आहे ना मिशोवरून मी ना ना नाही इंस्टाग्रामवरून आहे ना मी ना साड्या मागवल्यात दिवाळीसाठी. तर असे ह्या साड्या मागवल्यात दिवाळीसाठी. तर दिवाळीच्या आधी पण घालून होऊ शकते, नंतर बी घालू शकतो.
तर आता ब्लाऊज आहे ना रेडीमेड त्यांनी शिवूनच दिल्यात, तर त्या माझ्या मापाने आणि मम्मीच्या मापाने असं बरोबर स्टिचिंग करून घेणार आहे. तिचा गळा वगैरे जरा वेगळं करणार आहे. तर असं सगळं उसवून वगैरे ठेवलं आहे ते. नंतर मग ते काढून ठेवलं, सगळं लुटून वगैरे काढून घेतलं. नंतर मम्मी तर मला आहे ना पुरणाच्या पो पुरणाच्या पोळ्याचं असं उंडा करून देत होती आणि मी पूर्ण असं पोळ्या सगळ्या लाटून घेतल्या. तर प्रत्येक पोळी अशी पूर्ण छान फुगली. ह्या टायमाला पुरण आणि पीठसुद्धा खूप छान झालेलं, त्यामुळं पूर्ण पोळ्या खूप छान झाल्या. एकसुद्धा पोळी असे म्हणजे फाटली नाही. आम्ही त्याचं आहे ना वाफ जाण्यासाठी असं तिला चिरा मारत होतो, का म्हणजे वाफ कुठं हाताला लागली तर इजा इजा व्हायला नको म्हणून. तर सगळ्या पोळ्या वगैरे बनवून घेतल्या. तर पोळ्या मला आहे ना अजिबात आधी लग्नाच्या आधी, लग्न झाल्यावर चार पाच वर्ष कधीच मला असं पोळ्या बनवायला येत नव्हत्या. लग्न झाल्यावर मी सासूकडनं आमच्या पोळ्या बनवायला शिकले. तर इथं पोळ्याचं सगळं जेवण झालेलं. इथं कटाची आमटी, बटाटे भाजी, भात कुकरला लावलेलं आणि भजी लास्ट तळण्यासाठी घेतलेलं, सांडगे पण तळलेली ते. आणि हे सांडगे तळलेलं त्याच तेलामध्ये आहे ना भजी सोडून घेतली. भजी सोडून घेतलं, भजी आहे ना कांदा भजी केली ती. तर नेहमीप्रमाणे आपली जी कांदा भजी असते तीच भाजी कांदा भजी. तर मिस्टेक इथे काय झालं की तेल आहे ना गरम झालेलं, गार तेल झालं आणि मग ते भजी सोडली. तर असं हे जेवणाचं पितृपक्षाचं जेवणाचं नैवेद्य केलं आणि वर नेऊन आहे ना असं आमच्या गच्चीवर ठेवलं, नैवेद्य वगैरे दाखवलं. आसपास काय कावळा काही दिसला नाही. तर येऊन खाईल तेव्हा खाईल, आपला करायचं कर्तव्य तेवढं पूर्ण केलं. नंतर मग इथं देवापाशी नैवेद्य दाखवलं. अशा प्रकारे ब्लॉ आजचा ब्लॉग इथंच एंड करते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर मग येऊया एक नवीन व्हिडिओबरोबर. बाय.